मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओवर क्लिक केलं आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला एक्झाममध्ये टॉप करायचं असेल, नाहीतर झिरोपासून हिरो बनायचं असेल, एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असतील आणि ते तुम्हाला नक्कीच मिळवता येतील याची गॅरंटी मी देते. त्यासाठी फक्त तुम्हाला या चार गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, एक्झाममध्ये टॉप करण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे की जे मुलं टॉप करतात ना, ते हार्ड स्टडीपेक्षा स्मार्ट Study करतात. मग तो कसा करायचा, चला बघूया. नंबर 1, तुमचा माइंडसेट चेंज करा. तुम्हाला तुमचा माइंडसेट चेंज करण्याची गरज आहे. आता बघा, बऱ्याचशा जणांना असं वाटत असेल की आता हा व्हिडिओ स्किप करून दुसरं काहीतरी बघावं, हा व्हिडिओला सोडून जाऊन दुसरं काहीतरी बघायला शोधावं. असं का होतं, असं का वाटतं माहिती आहे? कारण आपला माइंडसेट हा टॉपरप्रमाणे नसतो. म्हणजे आपलं मन जे असतं ते एका जागी टिकत नाही. आणि कुठेतरी मित्रांनो, कुठेतरी तुमच्या माइंडला असं वाटत असतं की नाही, माझ्याने नाही होणार, मी नाही करू शकणार. आणि या विचारांमध्ये तुम्ही नेहमी काहीतरी वेगवेगळं शोधत असता. हा व्हिडिओ बघू, तो व्हिडिओ बघू, हे करू, ते करू. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला हीच गोष्ट तुमच्या डोक्यातून काढून टाकायची आहे की तुम्ही चांगले मार्क्स नाही आणू शकत. काढून टाका हे डोक्यातून. कॉन्फिडंट राहा, स्वतःला सांगा की मी करू शकतो आणि मला करायचं आहे. कारण लो कॉन्फिडन्स आणि निगेटिव्ह माइंडसेट या दोन गोष्टींमुळे कुणीही टॉप करू शकत नाही, कुणीही चांगले मार्क्स मिळवू शकत नाही. म्हणून कॉन्फिडंट राहा, कशालाही घाबरू नका. बऱ्याचदा आपल्याला काय वाटतं की मला येऊच शकणार नाही, मी करूच शकणार नाही, आणि त्यामुळे आपला कॉन्फिडन्स कमी होतो. बघा, या गोष्टीला एका एक्झाम्पलने समजून घेऊया. आपण ज्यावेळी लहान होतो त्यावेळी आपण डायरेक्ट चालायला लागलो होतो का? नाही, आपण चालायला शिकलो होतो. आणि आपण चालायला कसे शिकलो होतो? हळूहळू, की एकाच ह्याच्यात उभं राहून आपण पळायला लागलो होतो? नाही, असं कुणीही नसतं. आठवणार नाही पण आठवण करा, ज्यावेळी तुम्ही चालायला शिकला होतात किंवा एखादं लहान बाळ चालायला शिकतं तेव्हा ते किती वेळेस पडतं, पण पुन्हा उभं राहून ते पुन्हा चालायचा प्रयत्न करतं. आणि त्यावेळी त्या लहान मुलासाठी चालायला शिकणं हा खूप मोठा टास्क असतो. आणि आपण त्यावेळी बऱ्याचदा पडलो असू, रडलो असू, आपल्याला लागलंसुद्धा असेल, पण तरीसुद्धा आपण चालणं शिकणं सोडून दिलं नाही आणि हळूहळू प्रयत्न करता करता आपण फायनली चालायला शिकलो. आणि आज जर तुम्हाला येऊन कोणी विचारलं की अरे तुला चालायला येतं का, कठीण नाही जात ना, त्यावेळी आपण त्याला मूर्ख समजू. आपल्यासाठी चालणं हे खूप सोपं बनून गेलं आहे. सेम त्याच सिच्युएशनमध्ये तुम्ही आता आहात. तुम्हाला आता अभ्यास हा खूप जास्त कठीण वाटतोय, एखादा सब्जेक्ट असेल तो तुम्हाला खूप कठीण जातोय आणि तुम्हाला असं वाटतंय की तो तुमच्याने होणारच नाही. आणि आपल्या पास्टचे जे काही एक्सपिरियन्स असतात त्यामुळे आपण स्वतःला झिरो समजायला लागतो. आणि याचमुळे बरेचसे हुशार मुलंसुद्धा स्वतःला ॲव्हरेज स्टुडंट समजायला लागतात, स्वतःला झिरो समजायला लागतात.
आणि म्हणूनच तुम्हाला वाटतं की तुम्ही कधी पुढे नाही जाऊ शकणार, तुम्ही चांगले मार्क्स नाही मिळवू शकणार. पण हा सगळा आपला माइंडसेटचा प्रश्न आहे मित्रांनो. तुमचा माइंडसेट बदलवा, सगळं काही बदलून जाईल. आणि म्हणूनच हीच आपली पहिली स्टेप आहे, आपल्याला आपला माइंडसेट बदलवायचा आहे. तुमचा माइंडसेट बदलवा, कॉन्फिडंट राहा, स्वतःवर विश्वास ठेवा, मला करायचं आहे असं म्हणा आणि अभ्यास करायला सुरुवात करा. आता बघूया स्टेप नंबर 2, पॅटर्न ॲनालिसिस. मित्रांनो बघा, प्रत्येक एक्झामचं एक पॅटर्न असतं आणि ते पॅटर्न प्रत्येक वर्षी सेम असतं. आता समजा तुमचे 10 चॅप्टर्स असतील तर तुम्हाला 1 पासून सुरुवात करून 10पर्यंत जाऊन नाही संपवायचे आहेत. तुम्हाला त्यातले जास्त व्हॅल्युएबलवाले टॉपिक शोधायचे आहेत, जास्त वेटेजवाले असे टॉपिक, असे चॅप्टर्स ज्यांच्यामधून जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. सगळ्या पॅटर्न्सना ॲनालाइज करणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण कधी कधी ना आपण अभ्यासाला बसतो, कुठूनही सुरुवात करतो, कुठेही संपवतो, त्यामुळे आपल्याला काही कळत नाही, आपण प्रॉपर प्लॅनिंगने अभ्यास करत नाही, त्यामुळे आपल्याला अभ्यास झाल्यानंतर कॉन्फिडन्सही वाटत नाही, मी काय केलं आहे हे सुद्धा आपल्यानंतर लक्षात राहत नाही. म्हणून एक योग्य प्रॉपर प्लॅनिंग करा आणि त्यानुसार अभ्यास करा. एक टॉपर स्टुडंट पूर्ण रिसर्च करतो, एक्झामच्या सिलेबसला Study करतो आणि मग अभ्यास करायला सुरुवात करतो. लक्षात ठेवा, जसं आपण आधी बघितलं, टॉपर हार्ड नाही, स्मार्ट Study करतो. म्हणून अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुमची थोडीशी एनर्जी प्लॅनिंग करण्यात लावा. आता बघा, मी तुम्हाला एक छोटंसं एक्झाम्पल सांगते, अगदी नीट समजून घ्या. एक होता राहुल आणि एक होता मनीष. यांना एका जंगलामध्ये सोडून दिलं होतं आणि त्यांना खूप तहान लागली होती. त्यांना माहिती होतं की या जमिनीच्या खाली पाणी आहे आणि त्यांना खोदून खोदून ते पाणी काढायचं होतं. आता बघा, राहुल हा खोदायला सुरुवात करतो, तो खूप खोदतो, 1 तास होऊन जातो, पण त्याला पाणी मात्र मिळत नाही. मग तो ती जागा सोडून देतो आणि पुन्हा दुसऱ्या जागेवर खोदायला लागतो. तिथे तो 2 तास खोदतो तरी त्याला पाणी मिळत नाही. तो ती जागासुद्धा सोडून देतो, पुन्हा दुसऱ्या जागी जातो, पुन्हा 2 तास खुदाई करतो, पण तरीसुद्धा त्याला तिथेही पाणी मिळत नाही. तो पुन्हा पुढे जातो, पुन्हा काही तास खुदाई करतो, पण तरीसुद्धा त्याला पाणी मिळत नाही आणि शेवटी तो बेशुद्ध होऊन तिथे पडून राहतो. आणि दुसऱ्या बाजूला असतो मनीष, तो एकाच जागेवर 3 तास, 4 तास, 5 तास खुदाई करतो आणि शेवटी त्याला तिथे पाणी मिळून जातं. बघा, एकीकडे राहुल होता ज्याने सुद्धा खूप मेहनत केली, वेगवेगळ्या जागी खूप तास त्याने खोदलं, पण तरीसुद्धा त्याला पाणी मिळालं नाही. पण दुसऱ्या जागी मनीष होता जो एकाच जागी टिकून राहिला आणि तिथेच खोदत राहिला आणि त्याला पाणी मिळून गेलं. आणि हाच आपला तिसरा पॉईंट आहे मित्रांनो, एकाच जागी फोकस करणं, एकाच जागी टिकून राहणं, एका गोष्टीवर टिकून राहणं. वेगवेगळ्या 10 मेथड्सच्या मागे पळण्यापेक्षा एकाच मेथडवर टिकून राहा. बघा, ज्यावेळी आपल्याला काहीतरी इम्पॉर्टंट पार्ट एखाद्या पेजचा हायलाईट करायचा असतो तेव्हा आपल्याला सगळंच इम्पॉर्टंट वाटायला लागतं आणि आपण अख्खं पेज हायलाईट करून टाकतो बऱ्याचदा.
तसंच आज सगळं काही हे जे ऑनलाईन झालं आहे ना, त्यामुळे आपल्याला प्रत्येक टीचर, प्रत्येक व्हिडिओ आपल्याला इम्पॉर्टंट वाटायला लागतो. बघा, इंटरनेटमुळे बऱ्याचशा मुलांचा खूप फायदा झाला आहे. त्यांना जे पाहिजे ते लगेच मिळतं, ते लगेच कोणतीही कन्सेप्ट समजून घेऊ शकतात, त्यांचा खूप फायदा झाला आहे. पण खूप साऱ्या मुलांसाठी हे जे वरदान आहे ना, हे एक प्रॉब्लेम बनून गेलं आहे. खूप सारे बुक्स आहेत, खूप सारे व्हिडिओज आहेत, खूप सारे टीचर्स आहेत, त्यामुळे त्यांना कळत नाही की कुठून अभ्यास करू, मी कुठून एका ठिकाणाहून समजून घेऊ. ते मध्येच हा व्हिडिओ बघतात, मध्येच दुसरा व्हिडिओ बघतात, कारण त्यांना प्रत्येक टीचर महत्त्वाचा वाटतो, प्रत्येक टीचरचं शिकवणं महत्त्वाचं वाटतं आणि ते असतंसुद्धा. पण आपण कधी कधी एकाच जागी फोकस केला पाहिजे, यामुळे आपण कन्फ्यूज होत नाही. काही मुलं एकाच सब्जेक्टचे 4-5 पुस्तकं घेऊन येतात आणि त्यांना कळत नाही की नेमका अभ्यास कशातून करू. ते म्हणतात की मी सगळं करून घेईल, पण त्यांच्याने काहीही होत नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक जागी खड्डा खोदाल तर कुठूनही पाणी मिळणार नाही. म्हणून एकाच जागी फोकस करा, एकाच जागी टिकून राहा. बघा, तुम्हाला एक्झाममध्ये एका प्रश्नाचे 10 उत्तरं लिहायचे नाही आहेत, एकच उत्तर लिहायचं आहे. म्हणून एकाच जागी जिथे तुम्हाला पूर्ण समजतं आहे तिथून अभ्यास करा. विचार करू नका इथून करतो तिथून करतो, कुणामुळेही कन्फ्यूज होऊ नका. आता आपला शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट, सातत्य. बघा, आपण खूप ठरवतो मी आता करणार आहे आणि आपण त्या दिवशी इतके मोटिवेट असतो की त्या दिवशी आपण 8 तास अभ्यास करून घेतो आणि दुसऱ्या दिवशी 1 तासही करत नाही. याला काय अर्थ आहे? समजा तुम्ही रोजच्या 2 चपाती खात आहात आणि तुम्हाला तुमचं वेट वाढवायचं आहे, तर दुसऱ्या दिवसापासून तुम्ही डायरेक्ट 10 चपाती खाल का? नाही ना. तुम्ही हळूहळू तुमच्या भोजनात वाढ कराल, बरोबर? अगदी असंच तुम्हाला इथे करायचं आहे. तुम्ही जर आता 3 तास करत असाल ना, तर हळूहळू वाढवा, 3.5 तास करा. काही दिवस 3.5 तास केल्यानंतर 4 तास करा. असं करून तुमच्या अभ्यासाचे तास वाढवा. काही मुलं तसेच करतात, 2 तास अभ्यास करतात आणि एखादा व्हिडिओ बघून इतके मोटिवेट होतात की 8 तास करायची स्वप्न बघतात आणि 1 ताससुद्धा करत नाही. आणि मग तेच होतं, ज्यावेळी एक्झाम येते त्यावेळी त्यांना जाग येते आणि मग ते रात्र रात्रभर अभ्यास करतात, पण त्यांच्याने काहीही होत नाही. आणि हे एका वेळी 10 चपाती खाण्यासारखंच आहे. याने तुमचे मार्क्स वाढणार नाही, तुमचं प्रेशर वाढेल. मित्रांनो, सातत्य हे खूप महत्त्वाचं असतं कोणत्याही गोष्टीमध्ये. एखादी गोष्ट ज्यावेळी आपण रोज रोज करतो ना, त्यावेळी ती गोष्ट करण्याची आपल्याला सवय होते आणि मग ते करणं आपल्यासाठी कठीण राहत नाही. आणि जे टॉपर्स असतात ना, ते जास्त अभ्यास करत नाही, ते सातत्याने अभ्यास करतात. म्हणून सातत्य ठेवा, तुम्ही जे ठरवलंय ना ते करण्याचं सातत्य, आणि मग बघा तुम्हाला जे हवंय ना ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.